श्रावण महिन्यातील अमावस्येला पिठोरी अमावस्या असे म्हणतात. ही अमावस्या खूप खास मानली जाते. पिठोरी अमावस्येला कुशग्रहणी अमावस्या असे देखील म्हटले जाते. सनातन धर्मामध्ये अमावस्या तिथीला विशेष महत्त्व आहे. या दिवशी पूजा करण्याची परंपरा आहे. या दिवशी पूर्वजांच्या आत्म्याच्या शांतीसाठी पवित्र नदीत स्नान, पिंडदान आणि तर्पण केले जाते. याशिवाय 64 योगिनींच्या मूर्ती पिठापासून बनवल्या जातात, त्याची पूजा देखील केली जाते. 64 योगिनींना देवी शक्तीचे प्रतीक मानले जाते. मान्यतेनुसार असं म्हणलं जातं की ज्यांना 64 योगिनींचे विशेष आशीर्वाद मिळतात त्या लोकांना सुखसमृद्धी, संपत्ती, वैभव, सौभाग्य प्राप्त होते. दरम्यान काही लोकां दीर्घायुष्यासाठी सुद्धा पूर्वजांना प्रसन्न करण्यासाठी पिठोरी अमावस्येचे व्रत करतात. तर त्याची पूजा करण्याची पद्धत कशी आहे? सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून सर्व आवरून झाल्यावर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र धारण करावे, सूर्याला जल अर्पण करावे, पूर्वजांच्या आत्म्याच्या शांतीसाठी तर्पण करावे. शक्य असल्यास गंगा नदीजवळ जाऊन तुपाचा दिवा लावावा. त्यानंतर हात जोडून मनोभावे प्रार्थना करावी. पिठापासून 64 योगिनींच्या मूर्ती बनवून त्याची पूजा करावी. त्यानंतर पिठोरी अमावस्येची कथा वाचावी किंवा ऐकावी. या मंत्राचा जपही केला तर खूपच छान असते. चला आपण जप ऐकूया. ओम पितृगणाया विद्महे जगद्धारिणी धीमहि तन्नो पित्रो प्रचोदयात्. किंवा ओम आद्यभूतया विद्महे सर्वसेवाया धीमहि शिवशक्तिस्वरूपे पितृदेव प्रचोदयात्. या मंत्राचा जप केल्यास खूपच फलदायी होते. आता आपण पिठोरी अमावस्या याची कथा ऐकूयात. अमावस्या कहाणी. आटपाट नगर होतं. तिथं एक गरीब ब्राह्मण राहत होता. त्याच्या घरी श्रावणातल्या अवसेच्या दिवशी वडिलांचे श्राद्ध असे.
इकडे दरवर्षी काय होई, ज्या दिवशी श्राद्ध त्या दिवशी सकाळपासून त्याच्या सुनेचे पोट दुखू लागे व ब्राह्मण जेवायला बसण्याचे वेळेस बाळंत होऊन पोर मरून जाई. असं झालं म्हणजे ब्राह्मण तसेच उपाशी जात. असे 6 वर्ष झालं. 7व्या वर्षी तसंच झालं. तेव्हा सासरा रागवला. ते मेलेले पोर तिच्या ओटीत घातले. तिला रानात हाकलून लावलं. पुढे जाता जाता ती एका मोठ्या अरण्यात गेली. तिथं तिला झोटिंगाची बायको भेटली. ती म्हणाली, बाई बाई, तू कुणाची कोण? इथे येण्याचं कारण काय? आलीस तशी लवकर जा, नाहीतर माझा नवरा झोटिंग येईल आणि तुला मारून खाऊन टाकेल. तेव्हा ब्राह्मणाची सून म्हणाली, तेवढ्याकरताच मी इथे आले आहे. झोटिंगाची बायको म्हणाली, बाई बाई, तू इतकी जीवावर उदार का? तशी ब्राह्मणाची सून आपली हकीकत सांगू लागली. ती म्हणाली, मी एका ब्राह्मणाची सून. दरवर्षी मी श्रावणी अमावस्येच्या दिवशी बाळंत होते व मूल मरून जाते माझे. त्याच दिवशी आमच्या घरी माझ्या आजे सासऱ्यांचे श्राद्ध असे. असं झालं म्हणजे श्राद्धास आलेले ब्राह्मण उपाशी जात. आता अशी 6 बाळंतपणे माझी झाली. 7व्या खेपेला सुद्धा असंच झालं. तेव्हा मामांजींना माझा राग आला. ते म्हणाले, माझा बाप तुझ्या बाळंतपणामुळं 7 वर्ष उपाशी राहिला, तर तू घरातून चालती हो, असं म्हणून हे मेलेलं मूल माझ्या ओटीत घातलं आणि मला हाकलून दिलं. नंतर मी इथे आले. आता जगून तरी काय करायचे आहे, असं म्हणून ती रडू लागली. तशी झोटिंगाची बायको तिला म्हणाली, बाई तू भिवू नकोस, घाबरू नको, अशीच थोडी पुढं जा. तिथं तुला एक शिवलिंग दृष्टीस पडेल, बेलाचे झाड लागेल. तिथे एका झाडावर बसून राहा. रात्री नागकन्या, देवकन्या, साती अप्सरा बरोबर घेऊन तिथे पूजेला येतील. पूजा झाल्यावर खीरपुरीचा नैवेद्य दाखवतील आणि अतिथी कोण आहे म्हणून विचारतील. असे झाल्यावर मी आहे म्हणून म्हण. त्या तुला पाहतील आणि कोण कुठची म्हणून चौकशी करतील. तेव्हा तू सगळी हकीकत त्यांना सांग. ब्राह्मणाच्या सुनेने बरं म्हटलं आणि तिथून उठली. पुढं गेली तो एक बेलाचे झाड पाहिलं. तिथेच उभी राहिली. इकडे तिकडे पाहू लागली. तो जवळच एक शिवलिंग दृष्टीस पडले. तशी ती शेजारच्या झाडावर बसून राहिली. इतक्यात रात्र झाली. तशी नागकन्या, देवकन्या आणि 7 अप्सरांच्या स्वाऱ्या सुद्धा आल्या. त्यांनी शिवलिंगाची पूजा केली, नैवेद्य दाखवला आणि अतिथी कोण आहे म्हणून विचारलं. त्याबरोबर ती खाली उतरली. मी आहे म्हणून म्हणाली. तेव्हा सगळ्यांनी तिला पाहिलं.
त्यांना आश्चर्य वाटलं. तिची कोण कुठली म्हणून चौकशी केली. तिनं सर्व हकीकत सांगितली. नागकन्या देवकन्यांनी तिला तिच्या मुलांची चौकशी केली. तेव्हा अप्सरांनी ती दाखवली. पुढे त्यांना तिच्या साती मुलांना जिवंत केलं आणि तिच्या हवाली केलं. पुढे तिला हे व्रत सांगितलं. 64 योगिनींची पूजा करायला सांगितली आणि मृत्यूलोकी हे व्रत प्रगट करायला सांगितलं. तशी तिने विचारलं, ह्याने काय होतं? अप्सरांनी सांगितलं, हे व्रत केले म्हणजे मुलं बाळं दगावत नाहीत, सुखा समाधानात राहतात. पुढे ती त्यांना नमस्कार करून निघाली. ती आपल्या गावात आली. लोकांनी हिला पाहिलं. ब्राह्मणाला जाऊन सांगितले, भटजी भटजी, तुमची सून घरी येते आहे. त्याला ते खोटं वाटलं. अर्धघटकेनं पाहू लागला तो मुलं बाळं दृष्टीस पडू लागली. पाठीमागून सुनेलाही येताना पाहिलं. तसा उठला, घरात गेला. मूठभर तांदूळ, तांब्याभर पाणी आणलं. तांदूळ सुनेवरून आणि मुलांवरून ओवाळून टाकून दिले. हात पाय धुवून घरात आला. सर्व हकीकत सुनेला विचारली. तिनं ती सारी सांगितली. पुढे सर्वांना आनंद झाला आणि मुलाबाळांसहित सुखाने ती नांदू लागली. ही 60 उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण.